Statue of युनिटीच्या सिरीजमधला सातवा भाग म्हणजेच Maze Garden, जो तुम्ही इथे बघू शकता. इथे असं काही त्याचा एंट्रन्स आहे आणि ह्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी सहापर्यंत. फार छान प्रकारे असा हा बनवला गेला आहे, जिथे मुलांना, खासकर लहान मुलांना नक्कीच खूप आवडेल. प्राइजेस तुम्ही बघू शकता तिकिटाचे इथे शंभर रुपये अडल्ट आणि पन्नास रुपये लहान मुलांचे, तीन ते पंधरा वर्षापर्यंतची लिमिट आहे लहान मुलांसाठी. आता Maze Garden म्हणजे नक्की काय? Maze Garden म्हणजे भूलभुलैयासारखं एक गार्डन बनवलं गेलं आहे, जे तुम्ही इथे बघू शकता आणि फार मजा येते. खासकर जसं मी सांगितलं, लहान मुलांना इथे फारच आवडेल. तुम्हाला रस्ता शोधायचा असतो, बाहेर कसं पडायचं, जसं आपण बुक्समध्ये बघितलं असो त्या प्रकारेच असं हे बनवलं गेलं आहे. एका पझलसारखं आहे आणि फारच सुंदर असं गार्डन आहे. एक फन फॅक्ट म्हणजे भारतातील सर्वात मोठे Maze Garden आहे ते हे आहे. तर हे नक्कीच स्किप करू नका किंवा मिस करू नका. आणि हो, या मेज गार्डनमध्ये हा एक वरचा स्पॉट आहे जिथे शिड्या आहेत आणि त्या शिड्या चढून तुम्ही वर जाऊन या मेज गार्डनचा एक चांगलाच नजारा घेऊ शकता, बघू शकता. इथे किती छान दिसतं ते वरनं. आम्ही संध्याकाळी गेलो होतो आणि फारच मजा आली. अर्धा तास बहुतेक आम्हाला लागला असेल एक्झॅक्ट शोधण्यासाठी. बाहेर बाजूलाच बाहेरच एक छोटंसं गार्डनही आहे, फार सुंदर आहे आणि हे Maze Garden नक्कीच बघण्यासारखं आहे. शिड्याचा बोलत होतो मी, त्या ह्या शिड्या आहेत ज्यातनं ज्या चढून तुम्ही वरनं नजारा घेऊ शकता या सुंदर अशा मेज गार्डनचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. काही सजेशन असतील तर नक्कीच अपडेट करा कमेंटमध्ये आणि भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.